नमस्कार, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, सायलीने सर्वत्र फोन करून ज्यावेळी चौकशी केलेली असते त्यावेळी सायलीच्या लक्षात येतं की खरंच आज प्रिया आणि अश्विन भाऊजी यांचं लग्न आहे. आता सायलीने साडी सेंटरमध्ये फोन केलेला असतो, तर इकडे हारवाल्याने सुद्धा तेच सांगितलेलं असतं. त्यामुळे आता सायलीची पूर्ण खात्री झालेली असते. आता काहीही करून हे लग्न थांबवायला हवं हाच विचार सायलीच्या मनात असतो. सायली मनाशीच म्हणू लागते की काहीही झालं तरी हे लग्न थांबवावंच लागेल, कारण जर प्रिया लग्न करून या घरात आली तर ती अश्विन भाऊजींचं आयुष्य उद्ध्वस्त करेल आणि हे घरसुद्धा उद्ध्वस्त करेल. परंतु मी असं होऊ देणार नाही. काहीही झालं तरी हे लग्न आज मी थांबवणारच, असं म्हणत आता सायली घाईघाईने कोर्टात जायला निघालेली असते. तर दुसरीकडे प्रियाला फोनवर बोलत असताना आता अर्जुनने पाहिलेलं असतं, पण खरंच ती प्रिया आहे का याची खात्री करण्यासाठी अर्जुन पुढे जाणार. त्याचवेळी अर्जुनला एका माणसाचा धक्का लागतो. आता आपली बॅग घेईपर्यंत प्रिया तर इकडून गायब झालेली असते. अर्जुनला काहीच कळत नाही. तर दुसरीकडे कोर्टामध्ये सर्वच जण आता अश्विन आणि प्रियाचा नंबर कधी येईल याची वाट पाहत असतात. तर प्रिया कल्पनाताईंना म्हणू लागते, मामी अगं खरंच खूप भीती वाटत आहे, हृदयाची धडधड वाढत आहे. तर कल्पनाताई म्हणतात, तन्वी बाळा, अगं प्रत्येक नवरीची हीच अवस्था होते, परंतु तू काळजी करू नकोस. एकदा का तुझं लग्न झालं की सगळं काही नीट होणार आहे. तर प्रिया मनाशीच म्हणते, नीट तर व्हायलाच पाहिजे, कारण इथे करो या मरो अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. आता सुभेदारांची सून तरी व्हायला हवं, नाहीतर महिपत शिकरेच्या हातून जीव तरी जाणार. त्यामुळे काहीही झालं तरी हे लग्न आज व्हायलाच पाहिजे. तर दुसरीकडे सायली अर्जुनला फोन करण्याचा प्रयत्न करत असते, परंतु अर्जुन कामामध्ये असल्यामुळे फोनही उचलत नसतो. तर इकडे कोर्टामध्ये एका जोडप्याचं लग्न झाल्यानंतर अश्विन सुभेदार आणि तन्वी किल्लेदार असं वकील आवाज देत त्यांना बोलावून घेतात. तर दुसरीकडे पूर्णाजीचा जीव कासावीस झालेला असतो. कधी एकदा तन्वी लग्न करून घरी येत आहे असंच तिला झालेलं असतं. पूर्णाजी अश्विन आणि तन्वीची आतुरतेने वाट पाहत असतात. तर आता पूर्णाजी त्यांच्या कपाटामध्ये असणाऱ्या खानदानी दागिने हातात घेतात आणि म्हणू लागतात, खरं तर या हारावर, या दागिन्यांवर माझ्या मोठ्या नातसुनेचा अधिकार होता, परंतु माझ्या मोठ्या नातवाने आणि नातसुनेने या सगळ्यावरचा अधिकार गमावला आहे. त्यांनी आम्हाला फसवलं आहे, परंतु माझी खात्री आहे माझी तन्वी असं कधीच करणार नाही. आणि म्हणूनच आता या सगळ्यावर माझ्या तन्वीचा, माझ्या धाकट्या नातसुनेचा अधिकार आहे. परंतु हे सगळे अधिकार देण्यासाठी तिने माप ओलांडून या घरात यायला तर हवं. त्यांचा जीव अगदी टांगणीला लागलेला असतो. आणि म्हणूनच आता पूर्णाजी कल्पनाताईंना फोन करतात. तर कल्पनाताई फोन उचलत नाहीत, म्हणून त्या प्रतापरावांना फोन करतात. आता प्रतापराव म्हणतात, पूर्णाई अगं बोल ना. पूर्णाजी म्हणतात, झालं काय रे लग्न?
तर प्रतापराव म्हणतात, नाही, लग्न अजून झालं नाही आहे, परंतु होईल. आता मी पेढे आणि हार आणण्यासाठी खाली गेलो होतो, परंतु आता आमचा नंबर आला आहे. तर पूर्णाजी म्हणतात, कधी एकदा जोडप्याला आशीर्वाद देते असंच झालं आहे. त्यांच्या डोक्यावर अक्षता पडल्या तर त्यांना म्हणावं माझे आशीर्वाद तुमच्यासोबत आहेत. तर प्रतापराव म्हणतात, पूर्णाई अगं कोर्टामध्ये अक्षता नसतात, फक्त सह्या करायच्या असतात. पूर्णाजी म्हणतात, हो रे, तेच ते. मला खरंच खूप आनंद झाला आहे. कधी एकदा माझा अश्विन आणि माझी नवीन नातसून घरी येत आहे असंच मला वाटत आहे. प्रतापराव म्हणतात, हो लवकरच येऊ आम्ही. तर इकडे सायलीसुद्धा कोर्टात पोहोचलेली असते. तर आता पूर्णाजी विमलला आवाज देतात आणि म्हणतात, आपली जी चांदीची भांडी आहेत ना ती साफ करून टेबलवर मांडून ठेव. तर आता विमल विचारते की कशासाठी? पूर्णाजी म्हणतात, जेवढं सांगितलं तेवढं करायचं. आणि हो, गाजर आहेत का घरात? तर विमल म्हणते की हो, वहिनींनी काल दोन किलो गाजर मागवले आहेत. आता पूर्णाजी म्हणतात, बरं ठीक आहे, मग त्यात काजू बदाम घालून गाजराचा हलवा बनवायचा आहे. आणि हो, फुलवाल्याला फोन करायचा आणि म्हणावं की भरपूर अशी फुलं पाठवून दे, कारण स्वागतासाठी लागतीलच. तर विमल विचारते, कोणाच्या? पूर्णाजी चिडतात आणि म्हणू लागतात, कोणाच्या, कशाला, कधी, हे तुला काय करायचं आहे, जेवढं सांगितलं तेवढं कर. आता विमल तिथून निघून जाते. तर दुसरीकडे कल्पनाताई प्रतापरावांना विचारतात, अहो पूर्णाईचा फोन होता का? तर प्रतापराव म्हणतात की हो, तिला असं झालंय कधी एकदा आपली नातसून घरी येत आहे आणि तिचा स्वागत करेन, खूप तिला उत्सुकता लागली आहे, खूप आनंदात आहे. असं म्हणत आता प्रतापराव पूर्णाजींचा फोन आलेला हे सर्वांनाच सांगत असतात. तर त्याचवेळी प्रतिमा आत्या म्हणतात, मला असं वाटत आहे की आता आपण रविराज, सायली, अर्जुन यांना सांगावं का, कारण ऐनवेळी कोणीही लग्न थांबवणार नाहीत आणि परंतु आपण त्यांना सांगितलं लग्न अगोदरच याचा समाधान तरी आपल्याला मिळेल. तर आता प्रिया चिडते आणि म्हणते, कशाला हवं असलं समाधान? आणि नंतर प्रिया शांत होत म्हणते, म्हणजे आपलं लग्न निर्विघ्नपणे पार पडल्यानंतर आपण सर्वांना सांगूच ना. मला माहीत आहे या लग्नात बाबा हवे होते, परंतु परिस्थितीच अशी आहे की आता काहीच करू शकत नाही. असं म्हणत प्रिया आता सर्वांना बोलवायचं टाळते. तर इकडे सायली ही नक्की लग्न कुठे चालू आहे याचा शोध घेत असते, परंतु सायलीला काहीच कळत नसतं. तर दुसरीकडे आता वकील साहेब त्या दोघांनाही सह्या करायला सांगतात. सायलीचा शोध तर चालूच असतो. इकडे प्रिया सही करते. तर त्यानंतर अश्विन आता सह्या करून झाल्यानंतर अश्विन त्याच्या नावाचं मंगळसूत्र प्रियाच्या गळ्यात घालतो. प्रिया खुश होते आणि अश्विनकडे पाहू लागते. तर त्यानंतर अश्विन आणि प्रिया एकमेकांच्या गळ्यात हार घालतात आणि लग्न पार पडलेलं असतं. तर आता कल्पनाताई त्या दोघांनाही पेढा खायला देतात. आता दोघंही एकमेकांना पेढा भरवतात आणि हा आनंद साजरा करत असतात. कल्पनाताई, प्रतापराव सर्वच जण त्या दोघांनाही आशीर्वाद देतात आणि त्या दोघांचं अभिनंदनही करतात. आता प्रिया मंगळसूत्र हातात पकडते आणि मनाशीच म्हणते, आता सुटले.
आता सायली, तू कितीही प्रयत्न केले तरी तू काहीही करू शकत नाही, कारण आता कायद्याने मी सुभेदारांची सून अश्विन सुभेदार यांची बायको झाली आहे. आता ना मला महिपत शिकरे काही करू शकत ना नागराज, आणि सायली अर्जुन तर दूरच राहिले, असं म्हणत प्रिया आनंद व्यक्त करत असते. तर त्यानंतर आता प्रिया अश्विन एकमेकांचा हात हातात घेतात आणि आता घरी जायला निघालेले असतात. तर आता अश्विन प्रियाला म्हणतो, अभिनंदन मिसेस अश्विन सुभेदार. तर आता प्रियासुद्धा अश्विनला शुभेच्छा देते. तर त्यानंतर कल्पनाताई म्हणतात, चला आता घरी जायचं आहे, कारण घरी जाऊन मला माझ्या सुनेच्या स्वागताची जय्यत अशी तयारी करायची आहे. आता प्रतिमा त्या घरी जात असतात. प्रिया नाटक करत म्हणते, आई तू स्वतःची काळजी घे आणि खरंच मला माझे बाबा या लग्नात हवे होते, परंतु माझ्यावर दुसरा पर्यायही नव्हता. तर आता प्रतिमा आत्या म्हणतात, हो गं तन्वी, त्यांची खूप अपेक्षा होती तुझ्या लग्नाबद्दल, त्यांची खूप स्वप्नेही होती, परंतु आता हे लग्न तर झालंय, पण आता पुढे नक्की काय घडेल हा विचारही मी करू शकत नाही. अश्विन म्हणतो, प्रतिमा आत्या सगळं काही ठीक होणार आहे, तू काळजी करू नको. प्रतापराव म्हणतात, आणि प्रतिमा अगं तन्वीचं सुख ज्यात आहे तोच मार्ग तन्वीने निवडला आहे आणि हे पाहून रविराजला सुद्धा आनंदच होईल, तू नको काळजी करूस. तर त्यानंतर आता सर्वजण घरी जायचं ठरवतात. प्रतापराव म्हणतात, इथे अर्जुनची गाडी आहे, अर्जुन इथे येण्याअगोदरच आपण घरी निघू, असं म्हणत सर्वजण घरी जायला निघतात. आता त्यांची गाडी तिथून पुढे जाईल त्याचवेळी तिथे अर्जुन आलेला असतो, परंतु अर्जुन आणि त्यांची चुकामुक झालेली असते. आता अर्जुनही त्याच्या गाडीत बसून निघून जातो. तर त्याचवेळी तिथे सायली येते. आता अर्जुन आणि सायली यांचीही भेट होत नाही. तर दुसरीकडे नागराज महिपत शिकरेंच्या घरी असतो आणि आता प्रियाला फोन करण्याचा प्रयत्न करत असतो, परंतु प्रिया काही फोन उचलत नाही. महिपत शिकरे विचारतात, कुठे गेली आहे, काही सांगून वगैरे गेली नाही आहे का? तर नागराज म्हणतो, सुमनला विचारलं तर ती म्हणाली कॉलेजमध्ये फॅशन शो आहे, परंतु कॉलेजच अस्तित्वात नाही तर फॅशन शो कुठला असणार, आणि खरी तर तिचे कपडे वगैरे काहीच नाही आहे, नक्की कुठे गेली असेल, जीव तर देणार नाही ना? तर महिपत शिकरे म्हणतात, ही प्रिया म्हणजे अवघड जागेचं दुखणं आहे, जिवंत असली तरीसुद्धा टेन्शन आणि मेली तरीसुद्धा टेन्शन, काय करावं काहीच कळत नाही, आता नक्की कुठे गेली असावी. तर दुसरीकडे अर्जुन घरी आलेला असतो. आता अर्जुन सायलीला आवाज देत असतो, परंतु सायली कुठेच सापडत नसते. आता आपल्याला सायलीने एवढे फोन का केले असावे, सायली संकटात तर नसेल ना, असे असंख्य प्रश्न अर्जुनच्या मनात येतात. म्हणून तो मधुभाऊंकडे जातो. तर मधुभाऊ अगदी ठीक असतात, परंतु सायली घरात नाही हे अर्जुन मधुभाऊंना काही सांगतही नाही. दुसरीकडे अर्जुन सायलीला फोन करण्याचा प्रयत्न करतो. त्याचवेळी आता सायली येत असताना दिसते. आता सायली धावत पळत येत अर्जुन विचारतो, काय झाले, तुम्ही एवढ्या घाईने कुठे गेला होता? आता सायली अर्जुनला काही सांगेल त्यावेळीच आता अश्विनची वरात दारात आलेली असते. आता अश्विनने प्रियाचा हात हातात घेतला आहे, त्या दोघांचं लग्न झालं आहे हे पाहून अर्जुनच्या पायाखालची जमीनच सरकते. अर्जुनला काय करावं काहीच कळत नाही. प्रिया रागाने सायली आणि अर्जुनकडे पाहत असते.
तर आता पूर्णाजी प्रिया आणि अश्विनला पाहतात आणि म्हणतात, पुढे तरी या, मला तुम्हाला डोळे भरून पाहायचं आहे. खरंच या क्षणाची मी खूप वाट पाहत होते. तर आता हे पाहून सायली आणि अर्जुनला खूप वाईट वाटतं. तर सायली अश्विनला म्हणते, अश्विन भाऊजी तुम्ही खरंच खूप मोठी चूक केली आहे. तर कल्पनाताई म्हणतात, हे सांगणारी तू कोण आहेस गं? या घरात तुझा काही संबंध नाही आणि तू आम्हाला काही सांगायची गरज नाही. परक्या माणसांनी आम्हाला आमच्यामध्ये विषयामध्ये पडलेलं आवडणार नाही. तर आता अर्जुन विचारतो, मम्मा मी सुद्धा तुमच्यासाठी परकाच आहे का? मी सुद्धा तुमचा कोणीच नाही आहे का? अगोदरच तुम्ही मला परकं करून टाकलं आहे, परंतु मला वाटलं होतं हा भाऊ तरी माझा असेल, परंतु अश्विन तू खूप मोठी चूक केली आहेस. ही मुलगी अगोदरच आपल्या घरामध्ये घुसण्यासाठी मला ब्लॅकमेल करण्याचा प्रयत्न करत होती आणि आता शेवटी तिने तुझ्याशी लग्न केलं, तुला जाळ्यात ओढलंय, कळतंय का तुला? तर अश्विन चिडतो आणि अर्जुनला म्हणतो, एक मिनिट दादा, खबरदार माझ्या बायकोला काही बोललास तर. यापुढे जर तू काही बोललास ना तर यादच राख, मला हात उचलायला लावू नकोस. आता हे ऐकल्यानंतर अर्जुनला धक्काच बसतो. तर प्रतिमा आत्या म्हणतात, अश्विन तू कोणाशी बोलतोयस? तो तुझा मोठा भाऊ आहे. तर अश्विन म्हणतो, मग भावाने सुद्धा भावासारखं राहायला हवं, याने मला शिकवायचं नाही. तर अर्जुन म्हणतो, अश्विन तू मला मारणार आहेस आणि ते सुद्धा या मुलीसाठी? या मुलीने तुला जाळ्यात ओढलं हे तुला कळत नाही, तू भोळा आहेस. परंतु एक गोष्ट लक्षात ठेव, ही मुलगी तुझं जगणं मुश्किल करेल. परंतु अश्विनच्या डोळ्यावर आता प्रियाच्या प्रेमाची पट्टी असते. अश्विन प्रियाचा हात हातात घेतो आणि म्हणतो, ती आता माझी बायको आहे आणि माझ्या बायकोबद्दल बोललेलं मी खपवून घेणार नाही. आता अर्जुनला खूप वाईट वाटतं. अर्जुन म्हणतो, मम्मा, डॅड, पूर्णा आजी, तुम्ही सगळ्यांनीच माझ्यापासून हे लग्न लपवून ठेवलं याचं मला वाईट वाटत नाही, कारण तुम्ही अगोदरच मला परकं समजत आहात. परंतु तुम्ही हे सगळं काही चुकीचं करत आहात. मला वाटलं होतं माझा भाऊ तरी माझा असेल, माझा अश्विन माझा असेल, जो अश्विन शाळेत जात असताना माझ्यासोबत असायचा, जो स्वतःचं अर्ध चॉकलेट मला द्यायचा, शाळेत टीचर ओरडले तर मला येऊन सांगायचा, तोच अश्विन. असं म्हणत अर्जुन खूप रडत असतो. आता अश्विनने जी चूक केली आहे त्याचं अर्जुनला खूप वाईट वाटत असतं. पुढील भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं पूर्णाजी कल्पनाताईंना म्हणतात, कल्पना आपल्या नात सुनेचा अगदी धूमधडाक्यात स्वागत कर. आता कल्पनाताई औक्षण करण्यासाठी पुढे येतात. तर प्रिया म्हणते, मामी माझी एक इच्छा आहे, माझं स्वागत हे सायलीने करावं. आता हे ऐकल्यानंतर पूर्णाजी म्हणतात, अगं ज्या मुलीचा आपल्या घराशी काही संबंध नाही त्या मुलीकडून तुला तुझं स्वागत करून घ्यायचं आहे. तर प्रिया म्हणते की हो पूर्णाजी, मला सगळं काही मागचं विसरून जायचं आहे. आज जर तिने माझं स्वागत केलं तर ही आमच्या नवीन नात्याची सुरुवात असेल असंच मला वाटेल आणि म्हणूनच सायलीने माझं स्वागत करावं असंच मला वाटत आहे. असं म्हणत प्रियाही मुद्दामून सायलीला डिवचण्याचा प्रयत्न करत असते. परंतु आता खरंच सायली प्रियाचं औक्षण करेल का आणि तिला मानसन्मानाने सुभेदारांची सून म्हणून स्वीकारेल का हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी मेघ मराठी या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.